अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी मानशाने प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, सध्या आपण गुरुपौर्णिमेनिमित्त सेवा बघत आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं की 21 दिवसांची आपल्याला स्वामींच्या सर्वात प्रभावी सेवा करायची आहे. कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणते नियम पाळायचे आहेत, ते सगळं काही मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य जाऊन बघा, जेणेकरून आपल्याकडनं आपल्या स्वामींची सेवा घडेल. आणि खरंच सांगते, या सेवेची जी ताकद आहे ना ती खूप मोठी असते. फक्त सेवा मनापासून करायला हवी, पूर्ण श्रद्धेने करायला हवी. बघा, कोणतीही शंका मनात आणू नका, निशंक राहून सेवा करा. स्वामींना एकच पाहिजे असतं, ते म्हणजे आपल्या भक्ताचा विश्वास, आपल्या भक्ताची खरी भक्ती, आपल्या भक्ताचं खरं प्रेम. एक वेळेस सेवा कमी केली तरी चालेल, पण निशंक राहून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमची भक्ती श्रद्धा तेवढीच ठेवा. तुमच्या भक्तीवर श्रद्धेवर तुमच्या सेवेचं फळ ठरत असतं, लक्षात घ्या. तुम्ही खूप सेवा केली पण तुमचा विश्वासच नसेल ना तर त्या सेवेला काहीच अर्थ राहत नाही. पण तुम्ही फक्त नामस्मरण करा, पण तुमच्या मनात जर महाराजांबद्दल अपार प्रेम आहे, अपार भक्ती आहे, तुमचा प्रचंड विश्वास आहे स्वामींवर, जे काय करतील ते स्वामी माझ्या भल्यासाठीच करतील, जे माझ्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी मला देतील, असा एवढा तुमचा विश्वास जर स्वामींवर असेल ना तर तुम्ही बिनधास्त राहा. तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी काहीच वाईट घडू देणार नाही. तुम्हाला जे जे हवं आहे ते ते नक्कीच मिळेल. पण बघा, काही गोष्टी आपल्याला मिळतात कारण त्या आपल्यासाठी योग्य असतात. स्वामींना माहीत आहे आपल्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. पण काही गोष्टी आपल्याला खूप मागूनही मिळत नाही ना, तेव्हा समजून जायचं ही गोष्ट माझ्यासाठी चांगली नाही आणि त्याचा परिणाम आपल्याला आत्ता जाणवत नाही, पण भविष्यकाळात आपल्याला त्या गोष्टीचा परिणाम नक्कीच जाणवतो. ती गोष्ट आपल्यासाठी चांगली नसते, म्हणून महाराज आपल्याला ती गोष्ट देत नाही. हा विश्वास ठेवा. सुरुवातीला तुम्हाला अडचणी येतील, तुम्हाला नको नको वाटेल सेवा. एकदा का तुम्हाला स्वामीनामाची गोडी लागली ना तर तुम्ही स्वतः स्वामींना तुमच्यापासून कधीही दूर करणार नाहीत. इतकी ताकद या सेवेमध्ये आहे. बघा, खूप मोठे मोठे अनुभव स्वामींच्या सेवेमध्ये आहे. स्वामींना अशक्य असं काहीच नाही, सगळ्या गोष्टी स्वामी शक्य करू शकतात. फक्त स्वामी आपल्या भक्ताची योग्य वेळ येऊ देतात, कारण की आतापर्यंत योग्य वेळ आल्याशिवाय कोणाला काही मिळालेलं नाही. म्हणून आपलं काम काय आहे भक्ताचं? सेवा करणं, मनापासून पूर्ण श्रद्धेने. त्याचं फळ कधी द्यायचं, आपली इच्छा पूर्ण कधी करायची, हे सगळं स्वामींवर तुम्ही सोडून द्या. आणि खरंच सांगते, निस्सीम भक्त असतो ना तो कधीच फळाची अपेक्षा करत नाही. मी तुम्हाला एक गोष्ट माझी सांगते, थोडंसं व्हिडिओ मोठा होईल पण ऐका. मी ना कधीही फळाची अपेक्षा करून कोणतीही सेवा करत नाही. बघा, जो कोणी भक्त फळाची कधी अपेक्षा न करता सेवा करतो ना, बघा त्याला त्याच्या सेवेचं फळ लवकरात लवकर मिळत असतं. पण तुम्ही जर फळाची अपेक्षा केली स्वामींकडे आणि तुम्हाला जर वाटलं की मला फळ मिळालं तरच मी सेवा करेल, नाही तर मी सेवा नाही करणार, असं काही काही जणांचं असतं. तुमची परीक्षा इथेच होते की तू तुला फक्त स्वार्थी भावनेसाठी माझी सेवा करत आहे, हे स्वामींना पण दिसतं. आणि तुम्हाला माहीत आहे आपल्या मनातलं सगळं काही स्वामी जाणतात, स्वामी अंतर्यामी आहेत. म्हणून आपण सगळ्या जगाला फसवू शकतो पण स्वामींना नाही. स्वामींना सगळं काही माहीत आहे आपलं. म्हणून जर तुम्हाला सेवा करायची असेल ना तर कोणत्याही फळाची अपेक्षा करू नका. तुम्ही संकल्प करा, संकल्प करून तुम्ही तुमची इच्छा स्वामींना सांगा, तुम्ही सेवेला सुरुवात करा. पण असं म्हणू नका की मला जर फळ मिळालं नाही तर मी स्वामींची सेवा सोडून देईल, किंवा असा विचारही मनात आणू नका. लक्षात ठेवा बघा, कारण की आपण माणूस आहोत, आपण स्वामींच्या लीला नाही जाणू शकत. बघा, स्वामींच्या लीला अगाध आहे. तुमच्या जीवनात कधी चमत्कार घडेल, कोणत्या क्षणी चमत्कार घडेल ना, हे सगळं काही स्वामी जाणतात. स्वामींनी त्यांचं नियोजन करून ठेवलेलं आहे. पण तुम्ही जर मध्येच सेवा सोडली, मध्येच स्वामींवर अविश्वास दाखवला तर स्वामी कशा तुमच्या इच्छा पूर्ण करतील, कसं तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ देतील, तुम्हीच सांगा. शेवटी स्वामी आपले गुरु आहेत, आपले आईबाप आहेत, त्यांना आपल्या लेकराची काळजी असणारच. म्हणून कधीही स्वामींना अंतर देऊ नका. तर स्वामींची सेवा आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत चालू ठेवा. बघा, इतकं काही मिळेल ना की तुम्हाला मागायची पण गरज पडणार नाही. तर 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे, बरोबर, 21 जुलैला. त्यानिमित्त आपण सेवा बघत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये दत्त महाराजांची आपण सेवा बघणार आहोत. ज्यांना gurucharitra parayan करायला जमणार नाही आहे गुरुपौर्णिमेनिमित्त, त्यांच्यासाठी ही सेवा आहे. आणि त्यांनी जर ही सेवा अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने केली तर मी तुम्हाला सांगते, तुम्हाला gurucharitra parayan केल्याचंच फळ मिळणार आहे. तर सेवा काय आहे बघा, संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं तुम्हाला पठण करायचं आहे. 1 जुलै ते 21 जुलै तुम्ही याची 21 पारायणे करू शकता. ज्यांना gurucharitra parayan करणं शक्य नाही आहे त्यांनी हा ग्रंथ जर 21 दिवस रोज वाचला तर तुम्हाला 21 gurucharitra parayan केल्याचं फळ मिळणार आहे. लक्षात घ्या, 21 gurucharitra parayan केल्याचं फळ. बघा, शेवटी आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्याला सांसारिक अडचणी असतात. बघा, काही ताई प्रेग्नंट असतील, त्यांना जर gurucharitra parayan करायचं असेल, त्यांची इच्छा आहे की माझ्याकडनं gurucharitra parayan घडावं, पण मला माहीत आहे की आपण जास्त काळ बसू शकत नाही, मग अशा वेळेस तुम्ही हा ग्रंथ पठण करू शकता. ज्यांना gurucharitra पारायणाचे नियम पाळणं शक्य नाही आहे, त्याला खूप काटेकोरपणे नियम पाळावे लागतात, त्यांनी या ग्रंथाचं पठण करू शकता. आणि खरंच सांगते, सर्व इच्छा पूर्ण करणारा गुरुचरित्र हा ग्रंथ, त्याचं हे संक्षिप्त रूप आहे, संक्षिप्त श्री गुरुचरित्र.
बघा, या ग्रंथामध्ये पूर्ण गुरुचरित्र ग्रंथाचा समावेश आहे, प्रत्येक अध्यायाचा यामध्ये समावेश आहे आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करणारा असा हा ग्रंथ आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळणं शक्य नाही, ज्यांना ते पारायण करणं शक्य नाही, त्यांनी या ग्रंथाचं पारायण आवर्जून करावं. जर 21 दिवस केलं तर मी सांगते सोन्याहून पिवळं, यासारखी सेवा कोणतीच नाही. अर्थात तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हा पण ग्रंथ पठण करणार आहात, पण मी सांगते तो त्या ग्रंथाचे पण अनुभव खूप दिव्य आहेत. पण ज्यांना गुरुचरित्र पालन करायची इच्छा आहे पण त्यांच्याकडनं ते घडणार नाही असं त्यांना वाटत आहे, तर त्यांनी हा ग्रंथ आवर्जून पठण करावा. या ग्रंथात पण असं दिलेलं आहे की जो कोणी भक्त याची 11 पारायणे करतो ना, 11 दिवसात 11 पारायणे, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना दत्त महाराज पूर्ण करतात. म्हणून तुम्ही हा ग्रंथ अवश्य पठण करावा अशी माझी इच्छा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर नक्की करा. स्वामींच्या पण आपल्याला सेवा करायची आहेत, पण ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी ही पण सेवा सुरू करा. तुम्ही 1 जुलैपासून जर सुरुवात केली तर तुमचे 21 पारायणे 21 जुलैपर्यंत पूर्ण होतील. जर तुम्हाला 11 पारायणे या ग्रंथाची करायची असतील तर तुम्ही 11 तारखेपासून सुरुवात करा, म्हणजे तुमचे 21 जुलैला 11 पारायणे पूर्ण होतील. जर तुम्हाला 7 पारायणे या ग्रंथाचे करायचे असतील तर तुम्हाला 15 तारखेपासून सुरुवात करावी लागेल. 15 पासून तुम्ही जर सुरुवात केली तर 15 जुलै ते 21 जुलै तुमची 7 पारायणे पूर्ण होतील. आता तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही ठरवा की मला या ग्रंथाची किती पारायणे करायची आहेत. त्यानुसार तुम्ही 7, 11, 21 तुमच्या इच्छेनुसार तुम्ही या ग्रंथाची पारायणे करू शकता. आता बघा, हा ग्रंथ अतिशय छोटा आहे, संक्षिप्त रूप आहे आपल्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचं. यामध्ये 7 अध्याय आहेत आणि मी तुम्हाला सांगते हा ग्रंथ पठण करायला 30 ते 35 मिनटं लागतात, फक्त 30 ते 35 मिनटं. 7 अध्याय यामध्ये आहेत आणि 30 ते 35 मिनटं हा ग्रंथ पठण करायला आपल्याला लागतो. बघा, एवढ्या कमी कालावधीमध्ये आपण पूर्ण गुरुचरित्र ग्रंथ वाचल्याचं फळ आपल्याला मिळणार आहे. आणि मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला शक्य असेल ना 11 किंवा 21 पारायण आवर्जून करा, तुम्हाला खूप सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमची जी काही इच्छा आहे ना पूर्ण मनापासून श्रद्धेने करा, तुमची ती इच्छा पूर्ण नक्की होणार. बघा, तुम्हाला मी दाखवते, हा आहे अध्याय पहिला. 2-2 3-3 पानांचे अध्याय आहेत. हा अध्याय इथे संपतो, त्यानंतर अध्याय दुसरा सुरू होतो. म्हणजे अगदी 2-2 3-3 पानांचेच अध्याय आहेत, अजिबात फार मोठे नाही. आता तुम्ही विचार करा, 7 अध्यायाचा हा ग्रंथ आहे आणि वाचायला वेळ आपल्याला 30 ते 35 मिनटं लागतो. यावरून हा ग्रंथ फार काही मोठा नाही आहे. अर्धा तास तुम्हाला तुमच्या सेवेसाठी रोज द्यावा लागेल.
तुम्ही संकल्प करून या ग्रंथाची पारायणे करू शकता आणि संकल्प करून केली तर तुम्हाला काही नियम आहेत ते तुम्हाला पाळावे लागतील, कारण की आपण दत्त महाराजांची ही सेवा करत आहोत आणि जरी आपण गुरुचरित्र वाचत नसलो तरी हे गुरुचरित्राचंच एक संक्षिप्त रूप आहे, म्हणजे गुरुचरित्र पारायण केल्याचंच आपल्याला फळ मिळणार आहे. त्यामुळे शेवटी हा एक गुरुचरित्र ग्रंथ आहे. अगदी तुम्हाला त्या ग्रंथा इतके नियम नाही आहे, परंतु तुम्हाला थोडेफार काही नियम आहेत ते तुम्हाला पाळावे लागतील. नियम काय आहेत ते बघा. तुम्हाला सगळ्यात आधी एक नियम म्हणजे तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करावा लागणार आहे. तुमच्या घरातसुद्धा मांसाहार तुम्हाला आणायचा नाही आहे, लक्षात घ्या. तुम्हाला मांसाहार 21 दिवस, तुम्ही 21 पारायणे करा, 11 पारायणे करा, तुम्हाला तेवढे दिवस मांसाहार तुमच्या घरामध्ये आणायचा नाही, लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे असा आहे की तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही आहे, पण हा एक गुरुचरित्रच ग्रंथ आहे, त्यामुळे तुम्हाला हे पारायण सुरू असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागणार आहे. तुम्ही 11 दिवस करा, 7 दिवस करा, तेवढे दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागणार आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला परान्न घ्यायचं नाही, दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही, लक्षात घ्या. तर हे जे काही 2-3 नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत आणि तुम्ही संकल्प करून हे पारायण करणार असाल तर तुम्हाला काटेकोरपणे हे नियम तेवढे दिवस पाळावेच लागतील. बघा, महिलांनी आपला मासिक धर्म कधी आहे कधी नाही हे बघून तुम्ही या ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करू शकता. तुम्ही 11 पारायणे जरी केली किंवा 7 पारायणे जरी केली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. पण या ग्रंथामध्ये असं दिलेलं आहे की 11 पारायणे जर तुम्ही या ग्रंथाची केली ना अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने, तर तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होते, असा अनेक भक्तांना अनुभव आलेला आहे. त्यामुळे आता तुम्ही ठरवा की तुम्हाला 11 पारायणे करायची, 21 करायची की 7 करायची. आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला सेवा करायची असते, अजिबात बळजबरी नाही. जर बळजबरी करून सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, म्हणून आपल्या मनापासून आपल्या इच्छेनुसार आपल्याला सेवा करायची असते. त्याचबरोबर काळं वस्त्र तुम्ही घालू नका. हा ग्रंथ पठण करताना तर नाहीच, पण इतर वेळेस पण टाळा, शक्यतो टाळा, कारण की हा एक गुरुचरित्रच ग्रंथ आहे. बाकी तुम्ही बघा बेडवर झोपू शकता, सोफ्यावर बसू शकता, कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता, बाकी हे कोणतेही नियम याला नाही. जसं गुरुचरित्र ग्रंथाला नियम आहेत ना, तसं याला नियम नाहीत. बाकी तुम्ही सोफ्यावर बसा, बेडवर बसा किंवा कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता. बघा, ज्यांना ज्यांना gurucharitra parayan करण्याची इच्छा आहे पण ते करता येणार नाही, नक्की या ग्रंथाची पारायणे करा. हा ग्रंथ तुम्हाला जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळून जाईल, तुम्ही अवश्य जाऊन घेऊन या आणि या ग्रंथाचं पारायण करा. खूप साधा सोपा, अगदी सुंदर स्वच्छ भाषेत संस्कृतमध्ये आहे, मला माहीत आहे, पण 30 ते 35 मिनटं आपल्याला फक्त हा ग्रंथ पठणाला लागतो, फार काही लागत नाही आणि अर्थात आपण तेवढे वेळ आपल्या सेवेसाठी देऊ शकतो.
शेवटी आपली इच्छा असते की आपल्याला किती सेवा करायची आहे, काय करायची आहे. या कलियुगात आपल्याला आपल्या दत्तगुरूंची, आपल्या स्वामींची जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त करावी. त्यानेच आपल्या प्रगतीचे मार्ग मोकळे होतात आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्याचा या कलियुगामध्ये हा एकमेव मार्ग आहे. म्हणून जेवढी जमेल ना जास्तीत जास्त तेवढी सेवा करा. शेवटी ती सेवा आपल्या संसारासाठी कामी पडणार आहे. ती सेवा कधीही तुमची वाया जाणार नाही, लक्षात ठेवा. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाच्याने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.